दिवारा आजाना जाऊया गाजा मुस्तरा आणि पोपट्याने नाना जरा माय मामाच्या घरी लावलं काम, जरा अभ्यास करतो. अरे मामा, तुझी पोरगी तरी हाय का ना?
कंट्रोल.
ह्या आहेत भेंड्या, दिसतायत जणू काय शिर्डीच्या लेंड्या,
क्या बोला तूने?
आहे की नाही? तर आईने मी निघालोय रानामध्ये. आईचं एकदम लगबगीनं मी सगळं वातावरण बदललंय. आई बसलेली पावटे सोलत, संध्याकाळी काय नियोजन असेल तिचं. मी एकदमच म्हणलं रानामध्ये चल. सो आजचा वार रविवार होता, दिवसभरच घरी गेलाय, अंडे घालण्यामध्ये गेला तर म्हणलं तरी चालेल.
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात.
आणि अंडे घालणारे दोन कोंबडे होते, एक मी स्वतः आणि एक दुसरा बघा इथं खडूक बसलाय. ए यश, असे दोन कोंबडे आहेत, अंडी घालत होते घरी. सकाळपासून शेतामध्ये जायचं, अजून तर काही गेलो नाही, परंतु आता निघालो शेतामध्ये. तर अजून भरपूर काय आहे आणि मी नुसतं चल म्हणलं की एवढं सगळं काम निघालेलं आहे आमच्या मागं. जसं की धनी आहे, मेथी आहे, शेपू आहे, भेंडी आहे, अजून रानामध्ये वेगवेगळे हरभरा पण होता. हरभराचा काय झाला विषय मला नाही. रेड क्वीन मळ खात बसली ग माझी सोनी. थोडे दिवस थांब, फक्त थोडे दिवस थांब. मोहर बघा मोहर. फादर आतमध्ये काय करतं घेऊन औषध? काय केलं फादर? गोरावरती औषध म्हणजे माशांचं औषध आमच्या फोन. एक पण माशी दिसायची बंद झाली, सगळ्या माशा गायब झाल्या काय? आणि तुम्ही बुक्का बिक्का कुठं लावलाय? ते ऊसाच्या मुळे. म्हणजे राधा राधा लिपी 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 पी कोण घेणार माझी पी पी कोण घेणार पी कोण घेणार ओ पी कोण घेणार? लय लाड करतो माझं आणि पिल्लू तर लय माझं मन रमतं. मोठा गोटा करणार आहे मी आणि जास्त करून असली ठेवणार आहे. ते वृंदावनमध्ये असतात का नाही लहान लहान लहान, तसं मला ह्याच्याकडे बघून वाटतं. आमची लय लहानपणापासून असली बारकी गुंडस वासरायची, गुंडस गुंडस गोंडस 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 म्हणजे बोललो. काहीच ना, मी शेतामध्ये आलोय तर बुडकं बघा ना केवढं मोठं ठेवलं ते ऊसतोडीवाल्याने. मी शिव्या देतो, वराडतो, तुम्हाला वाटतं. हे बघा, ही तोडण्याची पद्धत आहे ऊस ऊसवाल्यांची तोडण्याची पद्धत. आता इथं एक कोयता मारला आहे की नाही, तर मग इथं मारायला काय होतं, पण नाही, एवढा ऊस म्हणजे किती कांड्या सोडल्यात बघा फक्त. हे असेच ऊस तोडतात. हे बघा, चेष्टा वाटेल तुम्हाला, शिव्या देतो वराडतो मी, पण हे बघा अक्काच्या अक्का ऊस तसंच ठेवलं तर पडीक जागे. हे बघा, फायनली ह्या ऊसाला ना जळता जळता मी वाचवले. म्हणजे गडबडीनं पाईपलाईन वगैरे व्यवस्थित केली आणि आता त्याला पाईपलाईनचं पाणी दिलेलं आहे. तर भर घातल्यामुळं पाणी असं भिजतंय, चांगलं भिजतंय, म्हणजे मुरतं पाणी, असं काही नाही मुरत नाही वरे, परंतु ऊसाला चांगलं पाणी जातं. सोलारचं पाणी जास्त नाही पडत, परंतु जेवढं पडतं तेवढं सफिशियंट अमाऊंटनं जातं हळूहळू हळूहळू हळू. सो शेती म्हणजे काय सोपी नाही आहे, नुसतं बोलणं आणि बांधावरणं करणे अशी सारखी शेती नाही आहे. शेतीला खूप मेहनत लागते. शिकतोय आम्ही पण आत्ता सध्या हळूहळू. ओलावा तर अजून पण जमिनीमध्ये. तर काय झालं, पाईप बसवून झाली कंटिन्यू कडेपर्यंत गेली पाईप, तिथनं ती तिथपर्यंत. सो एवढं एक दहा मिनिटाचं काम होतं, दहा मिनिटापेक्षा जास्त नव्हतं, कारण की पाईप ज्यावेळेस असेंबल करायचं होतं त्यावेळेस मीच होतो आणि काढताना पण मीच होतो, तेव्हा सुद्धा मला माहीत होतं की पाईपा कुठल्या कुठं आहे ते. सो मिनिटामध्ये भेंडी, तुमची मेथी, तुमची चाकवत, तुमची काय म्हणते आणखीन ती शापू, सगळ्या तिथे लावून झालेलं. हो हो हे सगळं लावून झालेलं आहे. सो एवढं काम स्पीडमध्ये कसं आहे, शेतकऱ्याला आहे ना असं आळस करून चालत नाही, पटपट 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 करावं लागतं. आता हे बुडका आहेत ना वाढलेलं आहे, ते फादर काय करते म्हणजे तोडतोय कोयत्यानं, आणि हे पण उचलायचं चाललंय नाही का, की काय म्हणते त्याला कांड्या पण, कारण की आता एकदा पाणी देणार आहे आणि मग भर घालणार आहे, म्हणजे मुळ्या तोडणार आहे पाणी देऊन, कारण की त्या साईडच्या जे आहेत ना चार पाच, त्या जर तसेच ठेवलं तर वाळून जातील बुडकं. दिवारा आजाना जाऊया गाजा मुसरा आणि बोबड्याने नाना जरा माय मामाच्या घरी लावलं काम जरा अभ्यास करतो. अरे मामा तुझी पोरगी तरी हाय का ना, मामाचं लग्न राहिलं आणि नुसतं काम द्याला. नाही कोणाचा आला कोणाचा, मी इथंच आहे. तो गाय आणलेला आहे, आमचं साहित्य एक्स्ट्रा राहिलेलं आहे. झेंडोबामच्या गोळ्या घेऊन आला. झेंडोबाम झेंडोबाम गाणं माहिती आहे ना पुढचं. चलो गाइस, अभी लगा के इधर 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 स्क्रू डालने, ऐसे ऐसे फट्टी में स्क्रू डालने, इधर से ऐसे डाल के अभी पाँच मिनट में आता हूँ, पाँच मिनट के बाद. तर गाईज ही पाईप पण आता पूर्णपणे फिटिंग करून झालेली आहे. गाईज आत्ताच खबर आलेल्या हातामध्ये, आत्ताच हातामध्ये खबर आलेल्यानुसार पाईप निसटली आमची. नशीब सोलारचा लोड कमी असतो, नाहीतर माझ्या पाईपनं हाना दांडा पडला असता. सो आता मी निघालो यश आणि मी रानामध्ये, नक्की बघतो आता काय झालंय. हत्यार घेतलंय मी, ज्याला त्याला माहीत असेल, जो शेतकरी त्याला माहित आहे हे नक्की काय आहे, सांगा मला कमेंटमध्ये. स्क्रू निसटलेलं वे, स्क्रू निघालेलं वे, एक बी नव्हता.
Sorry sorry sorry.
नको ते स्क्रूच टाकतो ना, पुन्हा वरडाय नको काय, पण राहिलंच कस काय स्क्रू मला कळणं झालंय. मी सगळं स्क्रू लावून सुद्धा स्क्रू जर राहत असतील ना तर गाईज मी गजनी झालेलो आहे. आणि या घरदारांच्यामुळं, या समाजसेवेमुळं आणि या सगळ्या गोष्टींच्यामुळं माझ्या डोक्यात आता काही राहीना पहिल्या.
Control. Control.
वय झाले, दात पिकले, केस हलायला लागले. काय झालं यश सांग? नाही रे बाबा, दात पिकले, केस हलायला लागले, एवढा म्हातारा झालोय मी गाईज. एवढं खात का होईना ज्ञान दिलं आमच्या फादरला. <laughs> फादर कधी सरळ ऐकून घेत नाही, जेवढं हाणतं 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 ऐकतं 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 आणि पुन्हा मग मी पण त्यांचं ऐकतो. <laughs> हे आमची कशी माहिती आहे टॉम अँड जेरी, तुझं माझं जमना आणि तुझ्या वाचून करे मी ना, असं आहे. गोली गत हो का गोली गत. <laughs> त्याला याला काही याड लागले का कोणी म्हणून तर ना म्हणून आमचं फादर डायरेक्ट म्हणतं काही याड बीड लागले का. बीजीएमआय खेळतो ना मी घरामध्ये त्या, आणि एका दिवस म्हणलं नाही ए अरे कवर दे कवर दे, आमचं फादर लगेच आयला असं डोसाल, बघ बघ कसं याड लागले का खेळते, बघ बघ कसं वराडते. काय सांगू त्यांना आता. आता कबड्डीला कबड्डी कबड्डी नाही म्हणायचं, खो खोला खो खो म्हणायचं नाही, हा क्रिकेटला आउट आहे असं म्हणायचं नाही, तर का तोंडाला काय मुसक्या घालून खेळायचं का त्यांना माहीत नाही, म्हणून आपण काहीच बोलत नाही. चलो गाईज, आजचा व्लॉग अजून बघूया व्लॉगमध्ये काय काय आहे. सो आज बरंच काम झालंय, बऱ्यापैकी पायपा जोडणं बिडणं सगळं झालेलं आहे. मी यशला आत्ता म्हणलं की चहा करून आण, मी तुला माझी पोरगी देतो, तर हसतंय बघ कसं कवळं. का हसलास तू? <laughs> काय काय आहे पण मी त्याला म्हणलं की त्याला म्हणलं की चहा करून आण तर मी तुला माझी पोरगी देतो, आहे की नाही. मामाची पोरगी त्याला नको आहे. हसतंय ती. तुझं काय म्हणणं आहे या गोष्टीवर? इथं मामाचं अजून लग्न नाही, तो गेलाय बारावीला आता, आणि त्याला पोरगी बघायचं म्हणजे तो अलक निरंजन तो धोतरा देईल तेव्हा त्याला माझी पोरगी भेटायची आहे की नाही. आमच्या आईला बघा काय काम नसलं की सारखं काम काय ना काय ना करत असते, म्हणून तर वाळली आहे माहिती आहे का. तुम्ही म्हणता तिला लय काम करायला लागतं सोना आणि ही आणि ते आणायचे, पण तिचा हात राहतो का बघा बघा. ती मुंगी कशी असते काम कर, मुंगी सारखी काम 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 करत बसते माहिती आहे का, तसं आहे तिचं, तिला करमतच नाही आहे की नाही काय.
काम असल्यावर वेळ जातो.
होय ना.
हम्म.
आता जाऊ द्या, काय नाही बोलत, बोललो की कान पाडत बसत माझ्या.